नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर सुमित मधुकर ढाक. आपण एक जानेवारी दोन हजार पंचवीसला कलिंगडाची लागवड केली होती. एकूण क्षेत्रफळ आपण तीन एकर लावलं आहे. त्याच्यामधला आज आपण बघतोय की आज अकरा मार्च आहे आणि आज दोन नंबरचा टप्प्याची खुडणी चाललेली आहे. तर हा मोखाड्या तालुक्यातील मोखाडा तालुका आहे, हा पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यामध्ये आपण ही कलिंगडाची दुसऱ्या वर्षी आपण ही यशस्वी लागवड केलेली आहे. आणि तुम्ही पाठीमागे बघू शकतात का खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला कलिंगडाचं उत्पन्न भेटलेलं आहे. सध्याची ही साईज अडीच ते चार किलोमध्ये आहे आणि व्हरायटी जी आपण लावलेली आहे ही कलर्स मेलोडी ही आपण व्हरायटी आपल्या मोखाड्या तालुक्यातील पळसपाडा या गावी लावलेली आहे. गेल्या वर्षीप्रमाणेच आपण यावर्षी सुद्धा चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेतलेलं आहे आणि याचं एकमेव कारण की आपण सदर प्लॉट हा सेवन्टी पर्सेंट ऑर्गॅनिक आणि थर्टी पर्सेंट रासायनिक खतावरती केलेला आहे. आणि सेंद्रिय खतं जी आपण वापरलेली आहेत ती leaf grow organic private limited कंपनीची वापरलेली आहेत. आणि त्या पद्धतीने आताची जी गेल्या दहा दिवसाची जी गरमी आहे ही सदतीस ते एकोणचाळीस डिग्रीच्या मध्ये आहे आणि जमिनीचे तापमान हे मोखाड्या तालुक्यामध्ये सदतीस हे वातावरणाचं असलं तरी जमीन लवकर तापून ते पंचेचाळीस चाळीसच्या वर जाते. अशा वातावरणात आपण कलिंगड खूप चांगल्या पद्धतीने घेतलेला आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे. तर येथील शेतकऱ्यांनी कलिंगड मोठ्या प्रमाणात लावावा असं मला वाटते. तुम्ही बघू शकतात की माल आता लोडिंग होण्याच्या याच्यामध्ये चाललेला आहे, गाडी आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण आज दहा टनाची गाडी लोड करणार आहोत. धन्यवाद.